ताफा पाटलांसोबत ज्या दसरा मेळावा होणार आहे त्या ठिकाणची पाहणी करण्यासाठी पाटील आज गडावरती आलेले आहेत. कारण कोणत्याही मराठा बांधवाला त्रास होणार नाही याच्यासाठी पाटलांनी खबरदारी घेतलेली आहे. अनेक पोलीस बांधवही त्यांच्यासोबत त्यांच्या संरक्षणासाठी आहेत. आज पाटील गडावर येणार आहेत म्हणून आज इतका आग्यामोळ या गडावरती आलेला आहे, कारण साफसफाईचं काम जोरदार पद्धतीने सुरुवात आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटलांचा ताफा, हजारो गाड्यांचा ताफा जरांगे पाटलांसोबत पाहू शकताय. तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
तुम आगे बढ़ो.
पाटील नुसते गडावर येणार आहेत एवढं समजता क्षणी आग्यामुळे गडावरती आलेलं आहे. बघू शकताय हजारो गाड्यांचा ताफा पाटलांसोबत. आज ही जर परिस्थिती असेल तर सभेच्या दिवशी कशी असेल हे तुम्ही या व्हिडिओवरूनच अंदाज लावू शकतात. जास्तीत जास्त दसरा मेळाव्यासाठी नारायणगडावरती यायचे सर्व समाज बांधवांनी. तुम्ही पाटलांच्या गाड्यांची एंट्री पाहू शकताय.